सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. सैन्य आणि पोलीस भरतीसाठी प्रशिक्षण देणाऱ्या करवीर तालुक्यातील केर्ले इथल्या योद्धा कमांडो अकॅडमीच्या प्रांगणात 79वा स्वातंत्र्य दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पोलीस उपनिरीक्षक अमित शेळके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. उपस्थित विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. करवीर तालुक्यातील केर्ले इथं पोलीस भरती तसंच सैन्य भरतीसाठी भरतीपूर्व प्रशिक्षण देण्यासाठी निवृत्त सुभेदार RS Patil आणि हवालदार संजय जांभिलकर यांनी योद्धा कमांडो अकॅडमी सुरू केली आहे. या अकॅडमीत 79वा स्वातंत्र्य दिन सोहळा उत्साहात साजरा झाला. पोलीस उपनिरीक्षक अमित शेळके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. योग सद्गुरू कृष्णदेव गिरी यांच्या हस्ते अकॅडमीच्या उपहारगृहाचं लोकार्पण करण्यात आलं. सुभेदार मेजर BM Naik यांनी योद्धा अकॅडमीनं ग्रामीण भागातील तरुणांना देशसेवेचं महत्त्व पटवून दिल्याचं सांगितलं. कोणत्याही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी कष्टाशिवाय पर्याय नाही. योद्धा अकॅडमी शिस्त आणि योग्य मार्गदर्शन केलं जात आहे, त्यामुळेच या अकॅडमीतील विद्यार्थी पोलीस आणि सैन्य दलाच्या भरतीमध्ये चमकत असल्याचं त्यांनी नमूद केलं. पोलीस उपनिरीक्षक अमित शेळके, कृष्णदेव गिरी, अकॅडमी संस्थापक सेवानिवृत्त सुभेदार RS Patil, सेवानिवृत्त हवालदार संजय जांभिलकर यांची भाषणं झाली. यावेळी तानाजी कुंभार, संभाजी जाधव, रमेश कोळी, गुंडोपंत कोरे, संदीप मेंडुगले, केतन कोरे, रवी पाटील, मधुकर शेळके यांच्यासह पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.